मागील दोन दिवसापासून महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यावर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये पडायला सुरुवात झालेली आहे. मात्र सगळ्या महिलांनी अर्ज भरून देखील काही महिलांच्या खात्यावर अद्याप तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत. त्या महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. आपला आधार नंबर चुकला असेल का, आपला अर्ज चुकला असेल का, आपलं बँक अकाउंट चुकलं असेल का, असे सगळे प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत. मात्र काळजी करण्याचं काही कारण नाही. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत, त्यांचे ज्यांचे अर्ज सक्सेस झालेले आहेत, त्या सगळ्या महिलांना रक्षाबंधनापर्यंत पैसे मिळणार आहेत. तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर मागच्या दोन दिवसापासून जुलै आणि ऑगस्ट या दोन मै महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र आता प्रश्न पडतो, ज्या महिलांना अद्याप पैसे मिळाले नाही, ज्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाही, मॅसेज आले नाही, त्या महिलांनी काय केलं पाहिजे? तर त्या महिलांना एक विनंती आहे की ज्या बँकेचं अकाउंट तुम्ही आधार नंबरशी जोडलेलं नाही किंवा मग जे अकाउंट तुम्ही या योजनेसाठी दिलेलं आहे त्या महिलांनाच हे पैसे जमा झालेले नाही. तर आता काय करायचं आहे, तर बँक अकाउंट चेक करायचं आहे, बँकमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक आहे का हे चेक करायचं आहे. जर तुमचं ॲक्टिवेट असेल बँक अकाउंट तर तुमच्या खात्यावरती रक्षाबंधनापर्यंत नक्की पैसे येतील. जर तुमचं अकाउंट ॲक्टिवेट नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक अर्ज देऊ शकता. त्याच्यावर bank account number, mobile number, Aadhaar number टाकून तुमचा बँकेशी आधार कार्डचा नंबर जोडावा असे त्या ठिकाणी जर अर्ज केला तर तुमचा त्या ठिकाणी आधार लिंक होऊन जाईल आणि तुमच्या खात्यावरती रक्षाबंधनापर्यंत पैसे यायला सुरुवात होईल. त्यासाठी काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि जर तुम्हाला ते मोबाईलवरती देखील चेक करायचं असेल ते देखील तुम्ही करू शकता. माय आधारवरती जाऊन त्या ठिकाणी आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून ओ टी पी आल्यानंतर व्हेरिफिकेशन करून त्या ठिकाणी तुमचं जे अकाउंट आहे ते म्हणजे ओके आहे का ते देखील चेक करू शकता. त्याला तुम्ही आधार नंबर लिंक केलेला आहे का ते देखील त्या ठिकाणी चेक करू शकता. नाहीतर मग तुम्ही बँक अकाउंट चेक करण्यासाठी बँकेमध्ये, पोस्टामध्ये आणि मोबाईलमध्ये या तिन्ही ठिकाणी जाऊन हे चेक करू शकता. मात्र काळजी करण्याचं काही कारण नाही. सर्व महिलांना ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे या योजनेअंतर्गत त्यांना सगळ्यांना रक्षाबंधनापर्यंत पैसे पडणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला आम्हाला कळवा. धन्यवाद.